नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागातील क्षेत्रफळाने सर्वात मोठी ग्रामपंचायत व राजकीयदृष्ट्या महत्त्वाची असणारी मांडवे ग्रामपंचायतीच्या विद्यमान बिनविरोध सरपंचपदी रितेशभैय्या बबनराव पालवे यांची निवड झाली आहे. मावळत्या सरपंच सौ शीतल अर्जुन दुधाळ यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्याने 16वे सरपंच कोण होणार याकडे तालुक्याची उत्सुकता लागली होती. माळशिरस पंचायत समितीचे माजी सदस्य जयवंततात्या पालवे व माळशिरस पंचायत समितीचे माजी सदस्य बबनबापू पालवे गटाची सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध होऊन रितेशभैय्या बबनराव पालवे यांची सरपंचपदी वर्णी लागली आहे. छाननीवेळी सौ अश्विनी गजानन पालवे यांनी अर्ज माघारी घेतल्याने सरपंच पदासाठी एकमेव अर्ज आलेला असल्याने निवडणूक निर्णय अधिकारी यांनी बिनविरोध सरपंचपदी रितेशभैय्या पालवे यांची घोषणा केली. यावेळी कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत गुलालाची उधळण केली. यावेळी प्रोसिडिंगचे वाचन ग्रामविकास अधिकारी रवींद्र पवार यांनी केले.
आज मांडवे ग्रामपंचायत, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील सरपंच सौ शीतल अर्जुन दुधाळ यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा 29 मार्च 2024 रोजी दिल्याने सरपंच पदाची निवडणूक माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये जाहीर झाली. या निवडीसाठी अध्यक्ष अधिकारी म्हणून सौ सुषमा राजाभाऊ दराडे यांची अध्यक्ष अधिकारी म्हणून निवड केली असून त्यांच्या अध्यक्षतेखाली आज ग्रामपंचायत कार्यालय येथे सभा आयोजित केली असता सदर सर्व 17 सदस्य उपस्थित होते आणि या सभेसाठी सरपंच पदासाठी रितेश बबन पालवे आणि अश्विनी
गजानन
गजानन पालवे यांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. परंतु अश्विनी गजानन पालवे यांनी सरपंच पदासाठी भरलेले नामनिर्देशन पत्र माघारी घेतल्याने सरपंच पदासाठी एकच अर्ज रितेश बबन पालवे यांचा राहिल्याने पुढील निर्णय अध्यक्ष अधिकारी सौ दराडे मॅडम यांनी जाहीर करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सदरची निवडणूक प्रक्रिया अध्यासी अधिकारी म्हणून निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी सुषमा राजाभाऊ दराडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळेस हनुमंत भीमराव टेळे, स्वाती राजेंद्र शिंदे, शीतल अर्जुन दुधाळ, स्वाती तानाजी दुधाळ, तात्याबा पांडुरंग शिंदे, सूरज दिनकर साळुंके, बाळाबाई सुनील खुडे, विठ्ठल ज्ञानेश्वर पालवे, अश्विनी गजानन पालवे, हसीना रफिक मुलानी, रितेश बबनराव पालवे, शोभा नाथा सीद, तानाजी जगन्नाथ पालवे, पंचशिला रामचंद्र गायकवाड, मनीषा कुमार पाटील, आनंदीबाई शिवाजी ढोबळे, मालन बबन खोमने असे एकूण ग्रामपंचायतीचे 17 सदस्य उपस्थित होते. या निवडीसाठी सर्व सदस्यांनी सह्या केल्या आहेत. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी सुषमा दराडे यांनी सरपंच पदाची अधिकृत घोषणा केली.
माननीय जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांच्याकडील आदेश क्रमांक 6 ग्रामपंचायत 03 सन ESR 117/2024 दिनांक 11/9/24 अन्वये ग्रामपंचायत मांडवे, तालुका माळशिरस येथील सरपंच पदाची निवडणूक करणे कामी माझी म्हणजेच दराडे सुषमा राजाभाऊ यांची माझी अध्यासी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यामुळे दिनांक 19/9/24 रोजी ग्रामपंचायत कार्यालय मांडवे या ठिकाणी हजर राहून सरपंच पदाचे निवडीचे कार्यक्रम करण्यात आला. त्याप्रमाणे नामनिर्देशन स्वीकारण्याची वेळ 11 ते 12 होती. त्यामध्ये 2 अर्ज आलेले आहेत. पालवे रितेश बबन आणि पालवे अश्विनी गजानन. नामनिर्देशन पत्र छाननीची वेळ सकाळी 12 ते 1 होती. त्या दरम्यान दोन्ही अर्ज वैध म्हणून जाहीर करण्यात आलेले आहेत. उमेदवारी माघार घेण्याची वेळ 1 ते 2 या वेळेत होती. त्यावेळेस अश्विनी गजानन पालवे यांनी मी सरपंच पदासाठी भरलेले नामनिर्देशन पत्र घेत असल्याचे सांगितले व त्यांनी नियम 9 अ प्रमाणे फॉर्म भरून दिला व सरपंच निवडणुकीतून माघार घेत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानुसार सरपंच पदासाठी भरलेला नामनिर्देशन कामी 9 अ स्वीकारला व तो मंजूर केला. सदर सरपंच पदासाठी नामनिर्देशन पत्र एकच राहिल्याने सरपंच पदासाठी श्री रितेश बबन पालवे यांची सरपंच पदी
मांडवे ग्रामपंचायतीची स्थापना 1952 साली झाली आहे. आतापर्यंत मांडवे ग्रामपंचायतीत रघुनाथ रामचंद्र कुलकर्णी, धर्माजी संभाजी साळुंके, बबन गणपत पालवे, शिवाजी रावजी पाटील, गजानन गोविंद साळुंके, जयवंत मारुती पालवे, अरुणा भीमराव गायकवाड, हरिश्चंद्र बाजी ढोबळे, तानाजी जगन्नाथ पालवे, ज्ञानेश्वर दादा पालवे, राहुल भीमराव दुधाळ, धनश्री तानाजी पालवे, मनीषा कुमार पाटील, हनुमंत भीमराव टेळे, शीतल अर्जुन दुधाळ असे 15 सरपंच झाले आहेत आणि आता 16वे सरपंच म्हणून रितेशभैया बबनराव पालवे यांची निवड झाली आहे. 1977 साली सरपंच पदाची धुरा सांभाळून माळशिरस पंचायत समितीच्या सदस्यपदावर काम केलेले बबन बापू पालवे यांचे चिरंजीव रितेशभैया पालवे 47 वर्षांनी बिनविरोध सरपंच झाले आहेत.
यावेळी नूतन सरपंच रितेशभैय्या पालवे यांचा सत्कार मावळत्या सरपंच शीतल अर्जुन दुधाळ आणि ज्येष्ठ नेते अर्जुन दुधाळ यांच्या वतीने करण्यात आला. तसेच सौ अश्विनी पालवे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा दराडे यांचा सन्मान केला. तर मावळत्या सरपंच शीतल दुधाळ यांचा सन्मान उपसरपंच मालन खोमणे व माजी उपसरपंच स्वाती शिंदे यांनी केला. यानंतर सर्व मंडळी गावातील हनुमानसह ग्रामदेवतांचे आशीर्वाद व महापुरुषांना अभिवादन करण्याकरता रवाना झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी जल्लोष करून आनंदोत्सव साजरा केला. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914.
9766703514.